मित्रांनो नमस्कार. आज आपण वरवंड या गावी एक पॉईंट दिला. आता हे बघा, हे झाडाचा अंदाज, इथं पळस आहे आणि एक बाबुळी. बाबुळीचे डांगे वाढलेले आहे अक्षरशः. आता या व्हिडिओ थोड्याफार दिसतात किंवा काही दिसत नाहीत. त्याच्यानंतर आपण याचा रिझल्टही घेतला. त्याच्यानंतर हे वाढलेले आहे, वाढलेल्या डांगे खाली ही जी डांग आहे झोपलेली, या डांगे खालीच आपण एक बोरचा बोरवेलचा पॉईंट दिला. पॉईंट दिल्यानंतर बाकीचं क्षेत्र पाहू शकता तुम्ही. हा थोडासा बंजर एरिया आहे, म्हणजे ड्राय सांगतात. त्याच्या शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की या भागात पाषाण जास्त लागतो, त्याच्यामुळे इथं पाणी लागायचे चान्सेस कमी. आणि आपल्या हिशोबाने इथं थोडंफार पाण्याचे चान्सेस कमीच आहेत, पण एक सव्वा सव्वा इंचीपर्यंत पाणी लागायचे चान्सेस आहेत. आता हे बघा, ही जे झाडाचे डांगे, तर ही पद्धतशीर पाण्याच्या खालीच आहे. म्हणजे याच्या खाली माझ्या हिशोबानं एक सव्वा इंची पाणी निघतं. पण या एरियात पाण्याच्या पातळीचा हिशोब जर विचार केला तर थोडंसं खोलच आहे आणि पाणी लागल तर ते थोडं खालीच लागल. म्हणजे पाणी जेमतेम इथलचं जे भेटणार आहे आपल्याला, तर हे अडीचशे पावणे तीनशे फुटाला लागल, साडेतीनशे फुटाला या बोरला जेमतेम एक सव्वा इंची पाणी लागल. आता हे बघू शकता तुम्ही, मी पाणी चेक करतोय. पाणी चेक झाल्यानंतर याचा व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघा. बघितल्यानंतर तुम्हाला दिसेलच की पाणी किती लागलं, काय लागलं. तर आपली जी पद्धत आहे महाराष्ट्रात सगळ्यात आगळी वेगळी आहे. आपण नाण्याच्या साहाय्यानं पाणी पाहतो. पाणी पाहिल्यानंतर आणि जे विहिरीचं पाणी आहे तर मी ते विहिरीचं नजरेनं आपलं निसर्गाच्या प निसर्गाच्या सानिध्यात जसा काय माझा अंदाज आहे तसा मी तुम्हाला सांगतो. पण माझं जे विहिरीचे पॉईंट आहेत ते शक्यतो नजरेचेच आहेत आणि बोरचे जे पॉईंट आहेत ते मी कॉईनवर बघतो. आता इकडे जे खाली आहे तर हा बाजार खाली गेलेला आहे, तर खाली जेमतेम या बोरला एक इंची पाणी आहे, ती आपण आता जी खुटी ठोकली, ही जी खुटी आहे ही मध्यभागी घ्यायची. त्याच्यानंतर इथं तुम्हाला आता हे जे पाणी चेक करतोय आपण, आता हे बघा तुम्ही पाहू शकता इथं चेक चालू आहे माझं करणं. चेक झाल्यानंतर आता आपल्याला इथं किती लागतं काय लागतं त्याचा व्हिडिओ आपण काढलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला शेवट दिसेल. पाण्याचे काय अंदाज आहेत काय नाही.
नाही हा, करू का?